बंद केलं का?
पाठीमागे.
ते पण बोलतो मी आता.
नाही, नाही, तू तिकडं वळ.
नमस्कार.
अरे, ते लाईव्ह केलं का तू?
मी तुषार निकम, उपाध्यक्ष, निर्भय महाराष्ट्र पार्टी, आणि आम्ही सर्व निर्भय सैनिक चाळीसगाव पोलीस स्टेशन येथे निवेदन द्यायला आलो आहे. तर निवेदन देताना अगोदर चाळीसगाव पोलीस स्टेशनने गुटखा आणि गांजा या तस्करींवर आळा घालण्याचं पाऊल उचललं, पहिलं पाऊल, त्याबद्दल आम्ही तुमचं अभिनंदन करतो. आणि खरोखर एक चांगलं समाजमानात एक पोलिसांची उंची अजून वाढली. त्याचबरोबर आम्हाला शहरामध्ये मोकाट जनावरं, मोकाट कुत्रे, अनधिकृत बॅनरबाजी यामुळे जो त्रास होतो, लोकांचे ॲक्सिडेंट होतात. आम्ही नगरपालिकेलाही कळवलं, नगरपालिका यावर हातावर हात धरून बसलेली आहे. नगरपालिका म्हणजे आम्ही पोलीस स्टेशनला पत्र पाठवतो, आम्ही हे करतो, म्हणजे तुमचं नाव सांगितलं तर तुमच्याकडूनही तशी कारवाई व्हावी. आणि जर समजा नगरपालिका कारवाई करत नसेल तर आम्ही कारवाई करू नगरपालिकेवर पण, त्यावेळेस तुम्ही पण ती दखल करून घ्या. नगरपालिकेवर सुद्धा गुन्हा दाखल करण्याची आम्ही मागणी करू, त्यावेळेस तुमचा आम्हाला सपोर्ट असावा यासाठी ते निवेदन आहे. आणि त्याचबरोबर साहेब, MSEBने स्मार्ट मीटर बसवण्याचा घाट घातला. त्यासाठी मुख्यमंत्री महोदयांनी विधानसभेत सांगितलंय की हे घरगुती मीटरसाठी नाही, औद्योगिक मीटरसाठी स्मार्ट मीटर आहे. मग तसं असताना ही लोक कोणाची आयडिया ही की लोकांना स्मार्ट मीटरचं सक्ती करताय? आणि अशी सक्ती करत असताना जर ग्राहकांमध्ये आणि कर्मचाऱ्यांमध्ये जर वाद झाला आणि त्या वादातून जर पुढे काही प्रकार झाला तर मग याची जबाबदारी कोणी घेईल? मग ही लोक आणखी सामान्य लोकांवर सरकारी कामात गुन्हा दाखल, हस्तक्षेप केला, असे गुन्हे दाखल करते, तर त्यावेळेस पोलिसांकडनं एक ठोस भूमिका त्यावेळेस असावी, अशा प्रकारचं एक परिपूर्ण निवेदन आहे. तर आम्ही तुम्हाला निवेदन देतो, कृपया स्वीकारावा आणि याच्यावर योग्य ती कारवाई त्वरित व्हावी.
ध्यान तिकडे जाणं.
तिकडे जाणं.
सरका ताई तिकडे.
बोलो भारत माता की जय. वंदे मातरम. इन्कलाब जिंदाबाद. मालक मालक. जनताच मालक. मालक मालक. जनताच मालक.